Panvel शहरातील उत्तर रायगड जिल्हा भाजपा उपाध्यक्ष गणेश कडू व शिल्पा कडू यांची कन्या वैष्णवी गणेश कडू हिने कमर्शियल पायलट प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण करत संपूर्ण रायगड जिल्ह्याचा मान उंचावला आहे. लहानपणापासूनच विमान चालवण्याचं स्वप्न मनात बाळगलेल्या वैष्णवीने चिकाटी, प्रचंड मेहनत आणि आत्मविश्वासाच्या जोरावर हे यश संपादन केलं. वैष्णवीच्या या कामगिरीमुळे कडू कुटुंबात अभिमानाचा माहोल आहे. मुलीने केलेल्या यशस्वी भरारीनं आई शिल्पा कडू आणि वडील गणेश कडू यांच्या डोळ्यांत आनंदाश्रू दाटले. आज आमची मुलगी इतक्या उंचावर पोहोचली, ती आमचं स्वप्न पूर्ण करून आमचं मस्तक उंचावून गेली, असं आईवडिलांनी भावनाविवश होऊन सांगितलं. ही भरारी म्हणजे वैष्णवीकडून तिच्या आईवडिलांना मिळालेली सर्वात मौल्यवान भेट म्हणावी लागेल. वैष्णवीच्या या यशामुळे पनवेल परिसरात आनंदाचे आणि अभिमानाचे वातावरण आहे. राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक वर्तुळातून तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होत असून ती अनेक तरुणींसाठी प्रेरणादायी व्यक्तिमत्व ठरत आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांनी वैष्णवीचे अभिनंदन करत म्हटलं, वैष्णवी गणेश कडू हिने कमर्शियल पायलट प्रशिक्षण पूर्ण करून केवळ आपल्या स्वप्नांना नव्हे तर पालकांच्या आशा आकांक्षांनाही उंच भरारी दिली आहे. तिच्या या यशामुळे रायगड जिल्ह्याचा अभिमान वाढला आहे. आता वैष्णवी आंतरराष्ट्रीय विमानसेवा क्षेत्रात करिअर घडवण्याचा मानस बाळगते आहे. तिच्या यशामुळे पनवेल व रायगड जिल्ह्यातील अनेक तरुणींना आकाश ही मर्यादा नाही हा आत्मविश्वास लाभला आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.